जालना महानगरपालिका निवडणूक खोतकर गोरंट्याल यांच्यातील प्रतिष्ठेची लढत. महायुती आणि मविआमधील प्रमुख सहा पक्षांचा लेखाजोखा आणि जालना महानगरपालिकेतील निवडणुकीतील महासंग्रामाच्या आजच्या परिस्थितीनुसार लेखाजोखा मांडण्याचा केलेला प्रयत्न. जालना महानगरपालिका निवडणुकीची घोषणा होताच जिल्ह्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारी ही निवडणूक केवळ महापालिकेच्या सत्तेसाठीच नव्हे, तर प्रमुख राजकीय पक्षांच्या ताकदीची चाचणी म्हणूनही पाहिली जाते आहे. जालना महानगरपालिका निवडणूक प्रामुख्यानं शिवसेना शिंदे गट नेते व आमदार अर्जुन खोतकर आणि अलीकडील विधानसभा निवडणुकीत जालन्यातून पराभूत झालेले माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यातील प्रतिष्ठेची लढत बनली आहे. विधानसभा पराभवानंतर गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असून महानगरपालिका जिंकण्यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करतील असे संकेत त्यांनी दिले आहेत. मात्र गोरंट्याल यांच्या या भूमिकेमुळे खोतकर यांच्याशी असलेली स्पर्धा अधिक तीव्र झाली आहे. खोतकर हेही आपल्या कट्टर प्रतिस्पर्ध्याला महापालिकेवर वर्चस्व मिळवू न देण्यास कटिबद्ध असून जालना महानगरपालिकेवर भगवा फडकवण्याच्या तयारीत आहेत. गोरंट्याल यांनी भाजप स्वतंत्रपणे निवडणूक लढवू शकते असं सुतोवाच केलं असून खोतकर यांच्याशी कोणतीही युती न करण्याबाबत ते उघडपणे टीका करत आहेत. महायुतीत भाजपच्या स्वबळाच्या भूमिकेवर चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटसह इतर घटक पक्षांनी शिवसेना शिंदे गटसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. या पुनर्संयोजनामुळे जागा वाटपाच्या समीकरणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. माजी आमदार अरविंद चव्हाण आणि पक्षाचे शहर अध्यक्ष शेख मेहमूद यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाची ताकद दाखवण्यास सज्ज आहे. दुसरीकडे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट काहीसे पिछाडीवर दिसत आहेत. जालना शहरात अल्पसंख्याक व दलित समाजात काँग्रेसचा परंपरागत मतदार आधार असला तरी गोरंट्याल यांच्या काँग्रेसमधून बाहेर पडून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राजकीय समीकरणं बदलली आहेत. यामुळं काँग्रेसच्या पारंपरिक मतांचा काही भाग खोतकर यांच्या गटाकडे वळल्याचं मानलं जात आहे. काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याण काळे पक्षातील कार्यकर्त्यांना एकत्र ठेवण्याचे आणि पक्ष पुन्हा मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत. शिवसेना उबाठालाही अशाच अडचणींचा सामना करावा लागतोय. जिल्हाध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे जालन्यात पक्षाची संघटनात्मक ताकद कमी झाली आहे. दरम्यान माजी मंत्री राजेश टोपे यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शहरात आपला पाया विस्तारण्यास फारसा रस घेताना दिसत नाहीये. दरम्यान भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कडे इच्छुकांचा ओघ वाढत असल्यानं काँग्रेस, शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांची महाविकास आघाडी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कमकुवत होत असल्याचं चित्र आहे. जालना महानगरपालिकेत सोळा प्रभागातून एकूण पासष्ट जागा आहेत. त्यापैकी पंधरा प्रभागात प्रत्येकी चार जागा तर एका प्रभागात पाच जागा आहेत. एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार नऊशे एकोणतीस मतदार उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहे. नऊ वर्षाच्या कालावधीनंतर ही निवडणूक होत असून नगर परिषदेतून महानगरपालिका झाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक असल्यानं तिचे महत्त्व अधिक आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, स्वच्छता, भटक्या कुत्र्यांचा उपद्रव आणि महापालिकेतील कथित भ्रष्टाचार हे नागरी प्रश्न प्रचारात प्रमुख ठरण्याची शक्यता आहे. स्थानिक प्रश्नांपलीकडे जाऊन जालना महानगरपालिका निवडणुकीचा निकाल जिल्ह्यातील भविष्यातील राजकीय आघाड्यांची दिशा देणारा ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.